राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहन उडवणाऱ्या संशयितास अटक, न्यायालयाने दिली अठरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी. चांदवड तालुक्यातील हरनुल शिवारात सोमवार दिनांक आठ जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्टेट एक्साईज भरारी पथकातील शासकीय वाहनास धडक देऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जवान वाहन चालक कैलास गेनू कसबे एकावन्न यांचा मृत्यू झाला होता. तर तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले व केटरा कार घेऊन फरार झालेल्या दोघांपैकी एकास ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक करून त्याला चांदवड न्यायालयात न्यायाधीश पी बी जोशी यांच्यासमोर उभे केले असता अठरा जुलै पावेतो पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथक जी जे एकोणीस बी ई अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी क्रमांकाच्या काळ्या रंगाची केटरा कारचा पाठलाग करत होते. या कारमध्ये अवैध मद्यसाठा असल्याचे पथकास समजले. त्या पद्धतीने या केटरा कार चालकाने पथकाच्या तीन वाहनांना कट मारत रेल्वे फाटक मोडून तसेच बॅरिकेटिंग उडवून पळाले होते. तर चांदवडजवळील हरनुल शिवारात केटरा चालकाने शासकीय वाहनास धडक दिल्याने कार चालक कसबे यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हा संशयिताविरोधात दाखल झाला असून या तपासकामी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व पथकातील हवालदार दीपक गुंजाळ, पोलीस नाईक रमेश चव्हाण यांनी गुजरात येथून संशयित अरबाज उस्मान खान पठाण यास अटक करून चांदवड न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश पी बी जोशी यांनी दिनांक अठरा जुलै चोवीस पावेतो पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले असून दिले असून दुसरा संशयित व गुन्ह्यातील अजूनही काही धागेदोरे हाती येतात का याचा तपास पोलीस करत आहेत.